मित्र हो नमस्कार, मी विजय आणि आपण पाहताय आपलं बोलकी भावा हे मराठमोळं युट्यूब चॅनेल. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असताल, पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर आपलं चॅनल लागली सबस्क्राईब करून ठेवा. मी ज्या पण काही व्हिडिओ पाठवणार आहे त्या नोटिफिकेशनच्या मार्फत तुमच्यापर्यंत पोहोचाव्या एवढीच काय ती माफक अपेक्षा. मित्रांनो, आज एक असा व्हिडिओ तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहे. खरं तर ह्या व्हिडिओची अनेकांनी आपापल्या पद्धतीने या व्हिडिओबद्दल मत मतांतर व्यक्त केली. पण मित्रांनो, हा व्हिडिओ ज्या पद्धतीने आपण बनवतोय ना, ती पद्धत मला वाटतं अत्यंत योग्य आहे. काय झालंय माहितीये का, या सोशल मीडियाच्या जगामध्ये आणि या युट्यूबच्या जगामध्ये अनेक लोकांना अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, ते आपल्याला संविधानानं दिलेलं आहे, आपण काहीही बोलू शकतो. परंतु त्याच्यामध्ये काहीतरी गोष्टींचा एक मागमूस असावा लागतो, काहीतरी मर्यादा असावी लागते. मित्रांनो, आपण बोलतोय ते तुषार खरात म्हणून जे एक लय भारी युट्यूब चॅनेल आहे. या युट्यूब चॅनेलचे ते सर्वेसर्वा होते, संपादक होते त्या चॅनेलचे, किंवा ते स्वतःला एक चांगले पत्रकार समजत होते. पण याच तुषार खरातांना सध्या म्हसवड पोलीस स्टेशनमध्ये, दहिवडी म्हसवड म्हणजेच मान खटावचे ते रहिवासी आहेत. पांढरवाडी म्हणून त्यांचं एक गाव आहे, धनगर समाजातून येतात. अगदीच दहा पंधरा लोकां दहा पंधरा घरांची वस्ती असलेल्या एका पांढरवाडीतून त्यांचा ते बिलॉंग करतात, तिथून ते येतात. तर त्यांच्यावरती अनेक गुन्हे नोंद करण्यात आलेत आणि अनेक गोष्टींमध्ये त्यांना अडकवण्यात आलेले, असा त्यांचाच आरोप आहे. तर प्रकरण काय आहे, त्या लय भारी चॅनेलचे तुषार खरात यांनी किती मर्यादा राखणं गरजेचं होतं, त्यांनी खरोखर मर्यादा पार केली का, आणि त्यांनी जे केलं ते एका पत्रकाराला शोभणारं होतं का, किंवा त्यांचं करणं हे पत्रकार म्हणून योग्य होतं का, हेच या व्हिडिओमधून आपल्याला तपासायचंय. तर हे तुषार खरात नक्की कोण आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. मित्रांनो, मान खटावचे आमदार आणि सध्या महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री म्हणून जयकुमार गोरे हे सध्या कार्यरत आहेत. मान खटावचे ते आमदार आहेत, चार चार टर्मचे ते आमदार आहेत आणि त्याचबरोबर ते भारतीय जनता पार्टीचे सुद्धा त्या ठिकाणी सदस्य आणि आमदार म्हणजे भाजपचेच ते आमदार आहेत. तर हे तुषार खरात लय भारी युट्यूब चॅनेलचे जे सर्वेसर्वा आहेत, खरं तर मला एक, एक या यांच्याविषयीच एक आक्षेप असा आहे की पत्रकार स्वतःला ते म्हणून घेतात, तर मग एकाच गोष्टीवरती ते कसे अडून राहिले. गेले पंच्याऐंशी व्हिडिओज त्यांनी फक्त आणि फक्त जयकुमार गोरेंवरतीच बनवले. जयकुमार गोरेंवरती व्हिडिओ बनवणे किंवा जयकुमार गोरेंनी ज्या काही गोष्टी केल्या त्यांना काउंटर करणं किंवा त्या गोष्टी उजेडात आणणं इथपर्यंत ठीक आहे, परंतु रोज उठसूट जयकुमार गोरे, जयकुमार गोरे आणि जयकुमार गोरेच, त्याचबरोबर कुठल्याही प्रकारे असं संविधानिक शब्दांचा उपयोग नाही, त्यांना नासका बोलणं, त्यांना लबाड लांडगा बोलणं किंवा असेच काहीतरी चोर बोलणं वगैरे बोलणं ह्या गोष्टी ठीक आहे. तुम्ही एक निर्भीड पत्रकार आहात, परंतु काही मर्यादा आपल्याला पत्रकारितेत सुद्धा दिलेल्या गेलेल्या आहेत. सो त्याच्यामुळं जर तुम्हाला त्याच्यामध्ये होता तर तुम्ही त्यांच्याबद्दल माहितीच्या अधिकारातून बऱ्याच गोष्टी मागू शकत होता किंवा तुम्ही न्यायास प्रविष्ट खूप लढू शकत होता. परंतु ज्या पद्धतीने तुम्ही कोणतरी तुम्हाला कॉल करायचं आणि ते कॉल तुम्ही रेकॉर्डिंग करून तिथेच कंटेंट म्हणून तुम्हाला दाखवत होता, मला वाटतं हे अत्यंत चुकीचं होतं. हे एका पत्रकाराला न शोभणार होतं. पुढची व्यक्ती नको तितक्या आई बहिणीवरून घाणघाण शिव्या देते आणि हे ते शो करून व्ह्युअरशिपसाठी म्हणा किंवा या सगळ्या गोष्टींसाठी ते सगळ्यांना दाखवत होते. आणि सतत तीच गोष्ट, तीच गोष्ट, तीच गोष्ट, एकच एकच विषय, एकच विषय. त्याच्यामुळं झालं असं की शेवटी जयकुमार गोरेंना ते हक्कभंग प्रस्ताव आणावा लागला आणि त्या हक्कभंग प्रस्तावामध्ये यांना न्यूज चॅनेलचं हे म्हणजे लय भारीचं नाव त्या ठिकाणी द्यावं लागलं. शेवटी कसं असतं माहितीये का, राजकारणी लोक ही तोपर्यंत शांत असतात जोपर्यंत त्यांच्या हातात काही गोष्टी नसतात. एक गोष्ट त्यांच्या हातात आली तर आज यांना दहिवडी पोलिसांनी मुंबईमधून उचललेले. हे स्वतः मुंबईमध्ये एका मुंबईच्याच उपनगरात ते राहत होते. त्या उप तिथं राहत असताना तिथून ते पत्रकारिता करत होते. त्यांचं एक छोटंसं स्टुडिओ सुद्धा होता आणि या सगळ्या गोष्टींमधून ते करत होते. परंतु त्यांनी ज्या पद्धतीनं व्यापकता केली याच्यामध्ये, खरं तर इतकं निर्भीडपणे सध्याच्या काळात जर कोण वागायला लागलं तर डायरेक्टली तुम्हाला म्हणणार तुम्ही कोणातरी सुपारी घेऊन हे सगळं करतात. सो या सगळ्या गोष्टींमुळे त्या ठिकाणी जयकुमार गोरेंच्या या सगळ्या गोष्टींमधून आता सध्या जयकुमार गोरे हे कॅबिनेट मंत्री आहेत आणि भाजपचे आहेत ते, सोलापूर जिल्ह्याचे ते पालकमंत्री आहेत. सो त्याच्यामुळं आता ते जे बोलतील तेच पोलीस स्टेशनला होणार. पोलीस अत्यंत चांगला समाचार या खरातांचा घेतील, त्यात काय मुळात काही डाऊट सुद्धा येऊ शकतील. याच्यामधून तुषार खरात पुन्हा दिसतील आपल्या समोर की कुठे काय गायब केलं जाईल त्यांना, नो डाऊट. कारण जो विषय होता विनयभंगाचा, ज्या सरसेनापती हंबीरराव मोहितेंच्या घरातून एक एका महिलेचा अशा पद्धतीनं हे करणं आणि त्याच्यानंतर त्या कुटुंबानं किंवा त्या गावानं जिथं हंबीररावांचं गाव आहे तिथूनही लोकांनी या गोष्टींबद्दल निषेध व्यक्त केला की असं आमच्या कुठल्याही प्रकारे आमची बदनामी करू नका, असं आमच्या बाबतीत काही घडलेलं नाही आणि काही झालेलं नाही. सो त्याच्यामुळे आता त्या तुषार खरातांवरती नक्की काय कारवाई केली जाईल? एक कसं असतं माहितीये का, तुम्ही पत्रकार म्हणून एक गोष्ट तुम्हाला मर्यादेमध्ये ठेवावी लागते. कुठल्याही बाजूला झोपून तुम्हाला काम करू, तुम्ही ज्या पद्धतीने मागच्या पन तीन महिन्यापासून तुम्ही तुषार खरात याच्यावरती बोलत होता, त्याच्यामध्ये तुम्ही जयकुमार गोरे सोडून विषय दुसरा कुठला घेतलाच नव्हता. दुसरा विषय न घेतला याचं कारण असं होतं की तुम्हाला तुषार जयकुमार गोरेंच्या विरोधकां विरोधकांकडून काही देणं घेणं लागत होता का तुम्ही, हा संशय बळावला जातो.
त्याच्यामुळे ह्या गोष्टी समजून घेणं गरजेचं आहे. <clears throat> सांगण्याची गोष्ट एवढीच होती की या तुषार खरात यांच्यासारखा जर अत्यंत निर्भीड पत्रकार असेल तर तुम्हाला या आत्ताच्या काळामध्ये निर्भीडपणे राहणं काहीही गरजेचं नाही. डायरेक्ट तुमच्यावरती कुठलं तरी लेबल लावलं जातं. आता त्यांच्यावरती अॅट्रॉसिटी, विनयभंग वगैरे वगैरे या गोष्टींचा या माणसाची माणसाचा कधीही संबंध आला नाही तुषार खरातांचा. माणूस कसाही असला तरी तो लॉयर होत माणूस होता. सो त्याच्यामुळे ह्या सगळ्या भानगडींमध्ये त्यांना अडकवण्यात आले आणि आता ते काही सुटत नसतात. सुटत नसतात म्हणजेच ते आता तिथे खितपत पडणार. त्यांनी आतापर्यंत ज्या कोण काही गोष्टी केल्या त्याचं त्यांना प्रायचित्त होणार. तुमची काय मत आहे, तुमचं काय म्हणणं आहे, बिनधास्त बोला कमेंट्स बॉक्समध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.